आता रिव्हरवूड रिसॉर्ट आर्यन्स, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तिथून जवळच प्रति बालाजी मंदिर आहे पुण्यातलं फेमस, तर तेही तुम्ही करू शकता.
मला बोलायचं.
आणि नारायणपूरचं श्री दत्त मंदिर हेही जवळ आहे. तर आता मी तिथून चाललो आहे प्रति बालाजी मंदिर करायला, खूप जवळ आहे. तर आता हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर रिव्हर वुड्स इथे आला तर तुम्हाला बरेचसे स्पॉट्स स्पॉट्स आजूबाजूचे करता येतात, तर हा एक चांगला बेनिफिट आहे. आणि आता वेदला काहीतरी बोलायचं आहे.
आपण आता चाललोय दुसऱ्या स्पॉटला. आपण आता प्रतिवाच्या मंदिरला आपल्याला फुल मजा येणार आहे.
प्रति प्रति बालाजी मंदिर. येस,
आणि दुसऱ्या दुसऱ्या या स्पॉटला आपण बघाय देव आपला देव.
ओके, भावना भोसले ना, बस बघा आता पुणे प्रति बालाजी मंदिर माझ्या मागे. तर आता पूर्वीचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला आर्यन रिव्हरवूड रिसॉर्ट, तिथून आता आम्ही इथे प्रति बालाजी मंदिर इथे येऊन पोहोचलो. आणि बऱ्याचदा लोकांचं असतं की आमच्याकडे कार नाही आहे, बाईक नाही आहे, तर आम्ही कसं फिरू, आम्हाला नाही जमणार. तर असं काही नाही आहे. तुम्ही जर मनात आणलं तर बऱ्याच ठिकाणी जर तुमच्याकडे कार बाईक नसेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि त्याच्याचसाठी अशी माझे चॅनलवर बरेच व्हिडिओ मी अपलोड करत असतो, तर हे व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बघू शकता. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेर पर्यटन स्थळं, आध्यात्मिक आध्यात्मिक स्थळं ही कशी व्हिजिट करू शकता याची सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर मिळत राहील. तर अजून काही व्हिडिओ, अजून काही शॉर्ट्स बालाजी मंदिरचे तुम्हाला बघायला मिळतील, तर बघत राहा. तर पुण्याचं प्रति बालाजी मंदिर वेगळी वाईब आहे. जवळपास मला वाटलं की मी हम्पी हम्पी पण मी व्हिजिट केलं आहे, तर हम्पीच्या मंदिरांमध्ये जो फील आहे, जी वाईब आहे, ती इथे या प्रति बालाजी मंदिरमध्ये मला वाटली आणि खूप प्रेक्षणीय आहे. आतून मंदिर बघण्यासारखं आहे. आतमध्ये फोन अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे शूट नाही करता आला, पण बघू शकता एक वाईब, एनर्जी, खूप आध्यात्मिक आणि खूप वेगळं मंदिर असं म्हणताल महाराष्ट्रातलं. तर नक्की या इथे व्हिजिट करा. पुण्याला असाल आणि रिव्हर वुड्सला आलात तर इथून खूप जवळ आहे, तर नक्की व्हिजिट करा आणि कसं वाटलं ते मलाही कळवा. तर त्याचबरोबर हा व्हिडिओ इथं समज संपवतो. अजून काही व्हिडिओज येत राहतील चॅनलवर, गावातले, कोकणातले, तर बघत राहा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि वेदला काहीतरी सांगायचं आहे.
पण आता दुसरा स्पॉट बघायचा आहे. हा आता स्पॉट झाला आहे.
हां,
आता तुम्हाला मजेचा व्हिडिओ बघायचा आणि like, share, subscribe.
like, share, subscribe, Travel आणि Barach Kaahi.
Travel. Thank you, bye, take care.
Bye, take care. चलो bye and take care guys.